बालमित्रांनो, पान नंबर सतरा, नववा धडा, आठवड्याचा बाजार. आता हे चित्र बघा, चित्र बघा, चित्र बघा. चित्रात काय काय दिसतंय सांगा, काय काय दिसतंय चित्रात?
एक बाई त्याच्या मुलाला फळ घेत आहे.
फळांचं दुकान दिसतंय.
आहे.
कशा कशा दुकान दिसतायत? फळांचं दुकान, खेळण्याचं दुकान,
दुकान, खेळण्याचे दुकान,
कापडाचं दुकान,
कपड्याचे दुकान, खाऊचे दुकान, फुलाचे दुकान,
किराणा मालाचं दुकान, भाजीपाल्याचं दुकान.
कपड्याचे दुकान, खेळाचे दुकान.
हा, फुगेवाला पण दिसतोय, फुगेवाला. आणि बायोस्कोप दिसतोय का? बायोस्कोप,
हो, ते असं बघायचं असतं.
हा, दुर्बिणीतून असं बघायचं, त्याला बायोस्कोप म्हणतात.
आमच्या इथं आहे, आमच्या बाजारात.
आणि रसवंती गृह दिसतंय का? रसवंती गृह म्हणजे काय रे? पहिलीच्या पुस्तकात शिकलो आपण, रस रस उसाचा रस तिथं काढला जातो आहे की नाही चरा केंद्रातून. आणि सायकल वरून सुद्धा भाजी विकणारा माणूस दिसतोय आहे की नाही, भाजी विक्रेता. आता चित्रामध्ये आपल्याला खूप वस्तू दिसतात. कुठल्या कुठल्या वस्तू दिसतात? केळी दिसतायत,
दिसताय भाजी,
बाहुली दिसते, फुगे दिसतायत,
खाऊ, खेळणी दिसताय, कपडे दिसतात,
सायकल दिसते,
गाडी,
गाडी दिसते,
ऊस दिसतात, आणखी
एक माणूस थांबलेला आहे रस्त्यावर, तो दिसतो.
टोपली पण दिसते,
आणि कपड्याचं दुकान दिसतंय.
चेंडू दिसतोय.
चेंडू आहे, बस आहे,
आता मला सांगा, जो वस्तू विकतो त्याला काय म्हणायचं? वस्तू विकतो त्याला काय म्हणायचं?
रेल्वे आहे,
विकणाऱ्याला काय म्हणायचं माहित आहे तुम्हाला?
विक्रेता,
विक्रेता, दुकानदार. जो वस्तू विकतो तो विकणारा, विक्रेता किंवा दुकानदार म्हणायचं. आणि जो वस्तू घेतो त्याला काय म्हणतात?
ग्राहक,
ग्राहक किंवा गिराईक किंवा
ग्राहक
गिराईक,
घेणारा म्हणून ग्राहक. लक्षात आलं?
नाही नाही
आता वस्तू तुम्ही घ्यायला बाजारात गेला, कसल्या पिशवीतून घ्याल?
हो,
कापडी,
कापडी पिशवी
का प्लास्टिकच्या पिशवीतून घेणार?
नाही
नाही, कापडी
कापडेच्या पिशवीतूनच भाजीपाला आणायचा. प्लास्टिकची पिशवी वापरायची नाही.
फाटून जाते ती पिशवी, जास्त वजन असली तर.
प्लास्टिकची पिशवी फाटून जाते नाही, त्या प्लास्टिक लवकर कुजत नाही. प्लास्टिक काय होत नाही? कुजत नाही. आणि प्लास्टिकचा कचरा जर असा साठून राहिला तर प्रदूषण होतं, खूप कचरा साठून राहतो.
हा कितीतरी वर्ष प्लास्टिक खराब होत नाही, कुजत नाही. लक्षात आलं? आणि मग काय होणार, सगळीकडे प्लास्टिकचे ढीग साठतील,
हो, एवढे एवढे
मोठे मोठे ढीग साठतील का नाही प्लास्टिकचे. म्हणून प्लास्टिक चा वापर बंद करायचा आणि कापडाच्या पिशव्या वापरायच्या. लक्षात आलं?
आमच्या इथं दुकान आहे दुकान माहिती आहे
कापडाच्या पिशव्या वापरायच्या. उन्हाळ्यात कसली कपडे वापरायची?
उन्हात हलकी कपडे म्हणजे
सुती कपडे वापरायची.
म्हणजे आमची
आता हिवाळ्यात कसली कपडे वापरतो आपण?
जाड
हिवाळ्यात
जाड
लोकरीचे कपडे वापरतात, जाड स्वेटर वगैरे, मफलर, कानटोपी आहे की नाही, स्वेटर, हे लोकरीचे कपडे असतात. सिद्धी, हिवाळ्यात लोकरीचे कपडे वापरतात आणि उन्हाळ्यात सुती कपडे वापरतात. बघा, उद्या येताना फळांची नावं, भाज्यांची नावं आणि मग पालेभाज्यांची नावं वेगळी लिहून आणायची, नंतर फुलभाज्यांची नावं वेगळी लिहून आणायची आणि कंद भाज्यांची नावं वेगळी लिहून आणायची.
हा सगळी ना.
कंद भाज्या म्हणजे जमिनीच्या खाली ज्या भाज्या येतात, गाजर, बटाटा, बीट, मुळा, त्या कंद भाज्या झाल्या.
गाजर, बटाटा,
आणि पालेभाज्या वेगळ्या, मग पालक, मेथी, शेपू या पालेभाज्या.
शेपू, कोथमीर.
आणि फुलभाज्यामध्ये फ्लावर, कोबी ही फुलभाज्या झाल्या. खेळण्यांची नावं, एवढ्या गोष्टी लिहून आणायच्या आहेत. ठीक आहे.